नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Department कोणतेही असो, त्या डिपार्टमेंटमध्ये काम करणारे अधिकारी यांनी जर वेगळे काही उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच त्याचे सकारात्मक रिझल्ट यायला वेळ लागत नाही. मात्र तशा प्रकारचे उपक्रम राबवण्याची मानसिकता आणि इच्छाशक्ती असली पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये नवीनच आलेले पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनीही काही अशाच प्रकारचे गुन्हेगारीवर प्रतिबंध घालण्यासाठी उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचे रिझल्टही येऊ लागलेले आहेत. मग यामध्ये संवाद प्रकल्प असेल, QR code जनतेसाठी जाहीर करणं असेल किंवा ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये जे काही अधिकारी आहेत त्यांचे अगदी स्थायी फोन नंबर नागरिकांसाठी जाहीर करणं असेल, याचे रिझल्ट मिळू लागलेले आहेत. आणि अशाच प्रकारचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम धाराशिव जिल्ह्यामध्ये राबवला जातोय. पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला जातोय आणि तो उपक्रम आहे, मागच्या काही वर्षापासून जे काही आरोपी त्यांच्यावर गुन्हा तर दाखल आहे विविध पोलीस स्टेशनमध्ये, मात्र ते पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत आणि अद्यापही फरार आहेत, वॉन्टेड आहेत. मग अशा आरोपींना जेरबंद करण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या वापरायच्या, उपक्रम राबवायचे आणि असाच हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आपण हा जो बोर्ड पाहताय त्या बोर्डवर जे फरार आरोपी आहेत त्यांचे पूर्ण नाव लिहिलेलं आहे, त्यांनी कोणता गुन्हा केलेला आहे, कुठल्या भागामध्ये गुन्हा केलेला आहे आणि गुन्हा कोणत्या स्वरूपाचा आहे याची सर्व माहिती लिहिलेली आहे. पोलीस स्टेशनच्या बाहेर हा बोर्ड लावलेला आहे. मग येणारे जाणारे लोक तो बोर्ड पाहतात, नाव वाचतात आणि त्यांना जर यांच्याबद्दल या बोर्डवर लिहिलेले जे काही आरोपी आहेत त्यांच्याबद्दल जर काही माहिती असेल तर तिथं जे पोलीसचे किंवा पोलीस ठाण्याचे नंबर्स दिलेले आहेत त्याच्यावर ते फोन करू शकतात. एवढेच नव्हे तर समाज माध्यमावर सुद्धा हे प्रसारित करण्यात आलेलं आहे. गावच्या पोलीस पाटलांनाही याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यामुळे असे कित्येक वर्षापासून फरार असलेले आरोपी पोलिसांच्या जाळ्यात येतील अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. मात्र हा नाविन्यपूर्ण उपक्रम फक्त धाराशिव जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे हा उपक्रम राबवला पाहिजे, जेणेकरून सामान्य नागरिकांनाही गुन्हेगार कोण आहेत आणि त्यांनी काय गुन्हे केलेले आहेत आणि यांना पकडून देण्यासाठी आपण काही मदत करू शकतो का हे सामान्य नागरिकांच्या लक्षात येईल. मात्र हा उपक्रम सर्वत्र राबवणे गरजेचे आहे.
Sakriynews चॅनलला जर अद्यापपर्यंत आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर लागलीच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा सक्रिय न्यूजच्या अगदी सक्रिय बातम्या. धन्यवाद.